शंकर पार्वतीचा ऐकायचंय.
हो, म्हणजे तू म्हणजे तू मध्येच म्हणू शकतो चहा आपण करू लगेच, हा, व्यवस्था करू आपण लगेच, गाळा गरम करायचा तर चहाची व्यवस्था करू लगेच आपण.
अरे श- शंकर पार्वती वनामध्ये, अरे एक लागन माझा सभेमध्ये. शंकर पार्वती वनामध्ये, एक लगन माझा सभेमध्ये. अरे गणान घुंगरू हरवलं, अरे गणान घुंगरू हरवलं, अरे हरवलं बहु हरवू द्या, परगणाला सभेमध्ये घेऊन या. हे हरवलं परी हरवू द्या, परगणाला सभेमध्ये घेऊन या. हे शंकर पार्वती वनामध्ये, एक लागन माझा सभेमध्ये.
आयला पाडासारखा आवाज आहे गड्या तुझा, फारच सुरेख, फार मस्त.